कथार्सिसमधील कविता. कवितेचं नाव आहे सुरुंग. जर तुम्ही थाप मारून मागितलं पान एखाद्या टुकार पानटपरीवर सहज मोकळेपणाने, जर तुम्ही थाप मारून मागितलं पान एखाद्या टुकार पानटपरीवर सहज मोकळेपणाने, तर तर दिसेल त्यांच्या डोळ्यात आश्चर्य पाठोपाठ भीती, एक नवं अस्तित्व उगवून येण्याची चौका चौकात. मग त्यांच्या नजरा होतील कुत्सित टवाळ, ते समजू लागतील तुम्हाला दीड शहाणी आगाऊ, कदाचित तोंड रंगवणारी वेश्या. तुम्ही रात्री अपरात्री फिरू पाहताय रस्त्यावर बिनधास्त, घालू पाहताय शीळ सुरेल एकट्याने, तर ते हाक समजून देऊ पाहतील प्रतिसाद, घेऊ पाहतील फायदा संधीचा, होऊ पाहतील शिकारी किंवा समजू लागतील तुम्हाला गिऱ्हाईक शोधणारी प्रॉस्टिट्यूट. तुमच्यातली हतबल बिचारी बाई कधीच मरू देणार नाहीत ते. तुमच्यातली हतबल बिचारी बाई कधीच मरू देणार नाहीत ते, शिताफीनं नाडवतील बरोबर. जर तुम्ही करू पाहत असाल हलकासा प्रयत्न मुक्ततेच्या कडेकडेने जाण्याचा, जर तुम्ही करू पाहत असाल हलकासा प्रयत्न मुक्ततेच्या कडेकडेने जाण्याचा, तर ते समजतील त्यांच्या दुनियेला लावू पाहताय सुरुंग तुम्ही, त्यांच्या दुनियेला लावू पाहताय सुरुंग तुम्ही.